सेठ साठे दत्ता सेठ गाडगे दिल्ली. 7 नंबरला काल भवनाथ प्रसन्न सो संगीता रायते. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. 8 नंबरला कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडी. 9ला अनिल ड्रायव्हर रहमतपूर. हा गट क्रमांक 22 पळतोय. कोण होतोय 22चा गडविजेता? 22 मध्ये पहिली गाडी होणार सेमीला पात्र आणि दुसरी गाडी मेगा सेमीसाठी पात्र होणार. अटी तटीची लढत चालू आहे, अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 22चा निकाल. गाडी क्रमांक 22चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी विठ्ठल रुक्माई प्रसन्न कैलासवासी श्री सतीश उर्फ हरिभाऊ वासुदेवराव देशपांडे कोडेवाडी हिंद केसरी सोन्या ड्रायव्हर खटा ही गाडी सेमीसाठी पात्र. आणि तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी SS gold Delhi Avinash Seth Sathe Datta Seth Ghadge Delhi ही गाडी मेगा सेमीसाठी पात्र. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.
सोडा 23 सोडायचं. 22चे बैलगाडी.